आज चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य संघटक तथा ज्येष्ठ नेते डी एन दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली गायरानधारकांच्या विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चा महात्मा ज्योतिबा फुले पुतळा ते उपोषण मैदानापर्यंत काढण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून मागासवर्गीय भूमिहीन बांधवांतर्फे गायरान जमीन कसून आपला व आपल्या कुटुंबियाचा उदरनिर्वाह ते चालवत आहे. केंद्र शासनाच्या आदेशानुसार भूमिहीनांना त्यांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहासाठी गायरान जमीन कसण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. अनेक वेळा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आंदोलन करूनही गायरानधारकांचे नावे सातबारा अजूनही करण्यात आलेले नाही. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून गायरानधारकांना शासन बारा जुलै दोन हजार अकराचा संदर्भ घेऊन यामधील पॅरा क्रमांक नऊ ऑब्लिक दोन या संदर्भ देऊन गायरानधारकांच्या गायरानावर ताबा असलेला ताबा उठवण्याचे आदेश देण्यात येत आहे. यावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने आक्षेप घेत चौदा चार एकोणीसशे नव्वद रोजी अबदा तत्पूर्वी पाच वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी शेतीसाठी शासकीय गायरान जमिनीवर कितवा असलेले अतिक्रमण नियमित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगानेच लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा असे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आलेले आहे. यावेळी या मोर्चात राज्य संघटक डी एन दाभाडे, लक्ष्मणराव बनसोडे, मराठवाडा संघटक जयप्रकाश इंगोले, रिपाईचे ज्येष्ठ महिला नेत्या रानुमाई वायवळ, राज्य कार्यकारिणी सदस्य माधवराव हातागळे, सतीश दामोदरे, कैलास दाभाडे, रिपाईचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच जिल्ह्यातील गायरानधारक मोठ्या संख्येने या मोर्चात सामील झाले होते.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जो आम्ही गायरान धारकाच्या व झोपडपट्टीवासियांच्या त्यांना न्याय मिळवण्याकरिता ही आज आम्ही धडक मोर्चा काढलेला आहे रिपब्लिकन पार पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने. तर त्यामध्ये आमच्या कलेक्टर साहेबाला आता जे आमची व्हिजिट झालेली, त्यांची चर्चा झालेली, ते कलेक्टर साहेबांना आम आम्ही जे दिलेले जी आर वाचलेत आणि ते जी आरप्रमाणे कारवाई व्हावा अशी आम्हाला म्हणजे कलेक्टर साहेबांनासुद्धा तसं म्हणजे आम्हाला हे दिलेलं आहे, आम्हाला सूचित केलेलं आहे की आम्ही या या प्रकरणामध्ये ताबडतोब आम आमच्या कार्य ह्याला डेप्टी कलेक्टर, तहसीलदार यांना आदेशित करू आणि या प्रकरणामध्ये कशा पद्धतीने लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यात येईल, गायरानधारकाला असो किंवा झोपडपट्टीवासियांना असो, याचं आश्वासन असं आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यामुळं आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणजे अपेक्षित आहोत की जिल्हाधिकारी या प्रकारचं कधी किती लवकरात पाऊल उचलतात आणि जर त्यांना लवकरात लवकर पाऊल उचललं तर गायरानधारकाला, झोपडपट्टी यांना न्याय मिळेल अशी आम्हाला आशा आहे.
अजून काही गायरानधारक तांत्रिक बोल बोल
जर आमच्या मागण्या नाही पूर्ण झाल्या तर आपल्या शब्दामध्ये जर बोलायचं झालं तर आम्ही कोणत्याही अधिकाऱ्याला ऑफिसच्या बाहेर निघू देणार नाहीत. ज्या पद्धतीने हे जरांगेचे इकडं हे करून चाललेलं आहे ना, तशा पद्धतीची सुद्धा आडकाठी करायला आम्ही मागं पुढं पाहणार नाहीत आणि ऑफिस ऑफिसाला कुलपं लावल्याशिवाय राहणार नाही.
अजून काही तांत्रिक अडचणीमध्ये खरे गायरानधारक फसलेले आहेत, आता जिल्हाधिकाऱ्यांनी तुम्ही बोलले साहेब, त्याबद्दल कशी भूमिका असेल?
का बरेचसे गायरानधारक असे आहेत की त्यांना एकोणीसशे नव्वद पूर्वीच गायरान पकडलेले आहेत, ते कसत आहेत, परंतु जाणून बुजून हेतू पुरस्पर काही म्हणजे जुन्या अधिकाऱ्याच्या निष्काळजीपणामुळं, जिल्हा कलेक्टरच्या निष्काळजीपणामुळं हे आत्तापर्यंत पेंडिंग पडलेले आहेत. परंतु यापूर्वी मुगळीकर कलेक्टर होते, त्यांना त्यावेळेस त्या प्रकरणात थोडा हस्तक्षेप केला होता. परंतु आता आम्हाला अशी अपेक्षा आहे की हे कलेक्टरसुद्धा या प्रकरणामध्ये पुढे पा म्हणजे पुढचं पाऊल घेतील आणि सर्वांना गायरानधारकांना न्याय मिळवून देतील.